राजकीय आणि सामाजिक पटलावर प्रतिमा उंच करण्याचं काम केलं, असं लोकाभिमुख लोकनेतृत्व आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब, आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी आणि ज्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम संपन्न होतो आहे, आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे, आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगानं माझ्या वडिलांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले रामकृष्ण महाराज लहवितकर, नानजीभाई खिमजीभाई ठक्कर, गणपतरावजी महाले साहेब, अमितजी भांगरे, युवा नेतृत्व अहमदनगर राष्ट्रवादी जिल्ह्याचे अध्यक्ष, खरा ज्यांच्या प्रयत्नाने, अमितच्या आणि संदीपजींच्या प्रयत्नाने खरं तर ताईंचं आपल्याला दर्शन या ठिकाणी घडलंय, असे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष संदीपजी वरपे साहेब, क्षमस्व प्रशासनाचा गाढा अभ्यास आणि त्या माध्यमातून लोकांमध्ये लोकांसाठी काम केलं की आपला माणूस आपल्यासाठी ही प्रतिमा ज्यांची तयार झालेली आहे. आणि म्हणून शिर्डी लोकसभाच्या लोकसभा मतदारसंघाच्या माध्यमातून पुन्हा दिल्लीवर पाठवण्याचं काम या जनतेने केलं, असे लोकप्रिय खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब, उपस्थित सर्व जनसमुदाय, या गावातील सर्व नागरिक, परिसरातील नागरिक, माझे सर्व नातेवाईक, बंधूंनो आणि भगिनींनो, खरं तर माझ्या वडिलांचा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी साजरा होत असताना एवढ्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित आहात. ताई, वडिलांनी बत्तीस वर्ष पोलीस पाटीलकी त्या ठिकाणी केली, तशा अर्थाने पोलीस पाटीलकी परंपरेने आली, परंतु त्यांच्या काळामध्ये पुन्हा निवड समिती प्रांत लेवलला गठीत झाली होती. त्यावेळेस या गावातील काही मंडळींनी तीर्थरूप दादांकडे शिफारस केली आदरणीय भाऊसाहेब थोरात साहेबांकडे की साहेब, आमच्या गावामध्ये एक हरवणारी मुलगा आहे, त्याच्या घरात परंपरेने पाटीलकी होती आणि तो करण्यासाठी सक्षम आहे, पण तुम्ही प्रांतांकडे शिफारस करा. स्वर्गीय लक्ष्मण मतरबा घुले यांनी दादांना आग्रह केला आणि दादांनी लगेच तत्कालीन प्रांत असणारे भेंडे साहेबांना सांगितलं की मला असं वाटतं या पोरामध्ये काही चांगले गुण आहेत, यांना पोलीस पाटीलकी जबाबदारी द्या. ऐंशीचं दशक, नव्वदचं दशक त्या कालखंडामधलं खरं तर त्या काळामध्ये प्रचंड अज्ञान, प्रचंड गैरसमज, बांधा बांधावरचे भांडणं, भावबंदकीचे भांडणं, हमरा तुमरी, यातून प्रचंड भांडणं शिगेला पोचायचे, लोक एकमेकावर सशस्त्राने हल्ले करायचे आणि रक्ताने बंबाळलेली माणसं आमच्या वाड्यावर पोचल्यानंतर खऱ्या अर्थाने आम्ही देखील त्या ठिकाणी घाबरून जायचो. त्यावेळेस वडील आपल्या नेतृत्वाचं सौर कौशल्य पणाला लावून त्यांना समजून सांगायचे की बाबांनो, कोर्ट आणि कचेऱ्या हे आपलं प्रांत नाहीये, आपले भांडणं आपण घरातल्या घरात बसून मिटवले पाहिजे. त्यांना समजून सांगायचे. माझी आजी असेल, माझी आई असेल, त्यांना आहे ते पिठलं भाकर खाऊ घालायचे, त्यांना समजून सांगायचे आणि ते माणसं आनंदाने मार्गस्थ व्हायचे. आणि हळूहळू आज आमचं सावरगाव घुले गुन्ह्या गोविंदाने आणि तंटामुक्त पद्धतीने वागतंय, याचं जे श्रेय आहे ते माझ्या वडिलांना आहे असं मला या ठिकाणी वाटतं.
ताई, एकोणीसशे शहाण्णवला एक घटना झाली. त्या काळामध्ये आमच्या परिसरामध्ये एकमेव बाळेश्वर माध्यमिक विद्यालय होतं. आदरणीय थोरात साहेबांना माहीत आहे. खूप मुलं इथून शाळेत विद्यालयाला सारोळे पठारला जायची. त्यावेळेस प्रचंड अतिवृष्टी झाली आणि पुरामध्ये दोन मुली त्या ठिकाणी वाहून गेल्या. ते दोन कुटुंब दुःख सागरात बुडाले. गावावर मोठं दुःखाचं संकट कोसळलं. सगळी लोक हळहळली. आणि मग माझ्या वडिलांनी लाड पाटलांनी विचार केला की मी या गावचा पाटील आहे, या गावचा प्रमुख आहे, तर माझ्या गावामध्ये जर मी काही सवंगड्यांना बरोबर घेतलं, मग त्यावेळेचे राघू जाधव सर असतील, स्वर्गीय ॲडव्होकेट पी एम घुले साहेब असेल, आमचे दत्तात्रय लक्ष्मण घुले असतील, या पोरांना सांगितलं की पोरांना तुम्ही नोकरी आणि व्यवसाय करताय, तुम्ही एकत्र या आणि या गावामध्ये हायस्कूल काढा. गावातल्या गावात मीटिंग झाली, स्थानिक स्वराज्य संस्थेची निर्मिती झाली, त्यातून शारदा विद्यालय या ठिकाणी सुरू झालं. सांगण्याचं तात्पर्य असं की त्यावेळेस आमचं कुटुंब कर्जामध्ये होतं, सोसायटीचं कर्ज होतं, नॅशनलाइज बँकेचं कर्ज होतं. त्यावेळेस गावकऱ्यांनी आग्रह केला की पाटील, तुमच्या गावचा एक जुना वाडा आहे. काही माझे नातेवाईक मंडळी म्हणायचे त्या वाड्याचे सागाचे लाकडं विकून टाका आणि पाटील तुमचं कर्ज मुक्त करून घ्या. पण माझ्या वडिलांनी तो आग्रह नातेवाईकांचा नाकारला, गावकऱ्यांचं ऐकलं आणि त्यांनी सांगितलं की जर ज्ञानाचा दिवा जर माझ्या गावामध्ये जर या ठिकाणी दीप प्रज्वलित होत असेल तर मी माझा कर्ज आणखीन काही काळ त्या ठिकाणी सांभाळेल, परंतु या ठिकाणी या मुलांच्या शाळेसाठी व्यवस्था तयार झाली पाहिजे. पंधरा वर्ष ती इमारत शाळेला वापरायला दिली आणि म्हणून खऱ्या अर्थाने कर्मवीर कर्मवीर भाऊराव पाटलांचा विचार या मातीमध्ये रुजवण्याचं काम माझ्या वडिलांनी केलं. मी त्यांना म्हणालो, भाऊ मी बी एस सी झालेलो आहे, मी पुढच्या काळामध्ये आम्हाला नोकऱ्या नाहीये, मी बी एड करतो, तुम्ही जर संस्थेकडे मागणी केली तर मला नोकरी मिळेल, मी शिक्षकाचं काम करतो. त्यांनी सांगितलं की मी गावामध्ये कधीच मागण्याचं काम केलेलं नाहीये, देण्याचं काम केलेलं आहे. तुला या गावामध्ये एकाही संस्थेचा, संजय मंडलिक साहेब तुम्ही साक्षीदार आहे, राघू जाधव सर होते, त्यांनी सांगितलं की मी अजिबात शिफारस करणार नाही आणि संस्थेला सांगितलं हा पोरगा जर तुमच्याकडे आला तर याला नोकरी दिली तर बघा. आणि म्हणून ही त्यागाची भूमिका या माणसाने सातत्याने घेतली. आणि म्हणून ताई, मला खूप या ठिकाणी आज आनंद होतोय की माझ्या या वडिलांचा सत्कार तुमच्या शुभ हस्ते या ठिकाणी होतोय. मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वर्गीय आर आर आबांची खूप आठवण होते. खरं तर याचं कारण असं की माझं गाव नाही म्हटलं तरी आर आर आबांच्या विचाराने पुढे गेलेलं आहे. अण्णा हजारे असतील, फादर बाकर असतील, फादर रॉबर्ट असतील, या सगळ्या मंडळींच्या विचारानं हे सावरगाव घुले पुढे घेऊन जात असताना पाणलोट विकासाचा कार्यक्रम असेल, तंटामुक्ती अभियान असेल, ग्राम स्वच्छता अभियान असेल, हे सगळं अभियान या गावामध्ये राबवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला. आणि म्हणून चार एकर कोरडवाहू जमीन असणारा मुलगा राज्यशास्त्राची पदवी संपादन करत असताना रोजगार हमीच्या कामावर जाणारे आर आर पाटील राज्याचे उपमुख्यमंत्री झाले.
गृहमंत्री झाले. आणि आदरणीय थोरात साहेब, तुमच्या आणि आदरणीय आर आर रावांच्या कृपेनं आज ह्या संबंध पठार भागातील चारशे ते पाचशे मुली पोलीस दलात त्या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत, याचा मला प्रचंड आनंद आहे. मी आता जास्त बोलत नाहीये, खूप काही बोलण्याजोगं आहे. आदरणीय साहेब आणि ताई व्यासपीठावर म्हणल्या माझ्या भावना मी खूप व्यक्त करेल, परंतु वेळेची मर्यादा आहे. परंतु मित्रांनो सांगतो असं की या तालुक्यामध्ये, या परिसरामध्ये आम्ही आदरणीय पवार साहेबांच्या आणि आदरणीय बाळासाहेब थोरातांच्या विचाराखाली काम करतो. कशासाठी हे काम करतो? देशामध्ये मनमोहन सिंग पंतप्रधान होते, राज्यामध्ये कृषी मंत्री म्हणून आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब काम पाहत होते आणि केंद्रामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब काम पाहत होते. या माणसांनी वेगवेगळ्या योजना शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी आणल्या. मग नॅशनल हॉर्टिकल्चर मिशन असेल, शेतकऱ्यांच्या निर्मितीचा कार्यक्रम असेल, किंबहुना जिल्हा सहकारी बँकेच्या माध्यमातून शून्य व्याजदरामध्ये शेतकऱ्यांना पतपुरवठा देण्याची भूमिका असेल, या सगळ्या भूमिका. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जवळजवळ सत्तर हजार कोटीचं कर्ज आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली या देशातल्या आणि या राज्याच्या लोकांचं या ठिकाणी माफ झालं. आणि म्हणून मी पाहतोय की आदरणीय ताई तुम्ही आज देशामध्ये नेतृत्व करतायत, आदरणीय साहेब तुम्ही राज्यामध्ये नेतृत्व करतायत. राज्य आणि देश एका वेगळ्या संक्रमणातून त्या ठिकाणी जातोय. जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचा कुटील डाव काही मंडळीकडून या ठिकाणी रचला जात असताना फुले शाहू आंबेडकरांची मूल्य चौकट कोणतरी मोडू पाहत आहे. परंतु ताई मी तुम्हाला सांगतो की ही मूल्य चौकट बळकट करत असताना एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या बरोबर या ठिकाणी काम करेल आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा विचार काँग्रेसचा विचार आदरणीय बाळासाहेब थोरातांच्या माध्यमातून बळकट करण्याचं आम्ही काम या ठिकाणी करू. हेच अभिवाचन या अभिष्टचिंतन कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो आणि मी माझं लांबलेलं प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.